अपना है दिल ये आज का,
स्वातंत्र्योत्तर भारतातील पहिला उपक्रम दिनांक 9 ऑगस्ट 2025 क्रांती दिन दिवशी आर्मीच्या जवानांसाठी SANGLI जिल्ह्यातून 1000 युवक जम्मू काश्मीर येथे रक्तदान करणार. डब्बल महाराष्ट्र केसरी माननीय पैलवान चंद्रहार पाटील यांची माहिती.
लहरा दो, लहरा दो,
नाळ मातीशी आणि देशभक्तीशी. सिंदूर महारक्तदान यात्रा.
गर्दिश में फिर
आयोजक माननीय श्री पैलवान चंद्रहार पाटील, डब्बल महाराष्ट्र केसरी, शिवसेना SANGLI जिल्हा. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब कार्यक्रमास उपस्थित राहणार. दिनांक 9 ऑगस्ट 2025 रोजी सिंदूर महारक्तदान यात्रा होणार. ठिकाण आर्मी कमांड हॉस्पिटल, जम्मू काश्मीर.
गर्दिश में फिर अपनी।